नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आपल्या ट्रिप सिरीजचा हा आहे पार्ट टू. जसं की मी म्हटलं पार्ट वनमध्येच की हा पार्ट टू असणार आहे सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल, त्यामुळे हा व्लॉग किंवा हा पार्ट खूप जास्त स्पेशल असणार आहे. व्हिडिओमध्ये मला जितकं कॅप्चर करता येईल तितकं सर्व कॅप्चर करून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला मालवण बीचवर यावं लागतं, कारण हा किल्ला पाण्यात आहे आणि त्यामुळे आपल्याला बोटीने किल्ल्यापर्यंत जावं लागतं. सो सगळ्यात अगोदर मालवण बीचवर येऊन आपल्याला तिकीट काढावं लागतं बोटसाठी. तर इथे बोटसाठी तिकीट ॲडल्ट पर्सनसाठी म्हणजेच मोठ्यांसाठी शंभर रुपये पर पर्सन आहे आणि चिल्ड्रन्स म्हणजे टेन इयर्सपर्यंतचे जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी फिफ्टी रुपीज आहे आणि हे तिकीट फक्त बोटचंच आहे.
तर गाईज, फायनली आम्ही तिकीट काढलेलं आहे. आता आपण जाणार आहोत तिकडे जहाजीनी, कारण पाण्यामध्ये आहे पूर्ण, तर आपण जहाजने जाणार आहोत. आणि हे आहे आमचं जहाजाचं तिकीट. किल्ल्याचं तिकीट इकडे नाही, ते तिथे गेल्यावरच काढतात आणि ते फक्त पाच रुपये आहे तिकीट. जहाजाचं तिकीट किती होतं? शंभर रुपये पर पर्सन आहे, मोठ्या म्हणजे ॲडल्ट पर्सनसाठी.
युद्धांमध्ये शत्रूंपासून संरक्षणासाठी सागरी किल्ले किंवा जलदुर्ग किती महत्त्वाचे आहे हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी बऱ्याच जलदुर्गांची निर्मिती केली होती आणि त्यातलंच एक उदाहरण म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या अरबी समुद्रामध्ये कुर्टे बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता. या किल्ल्याच्या अवतीभोवती एक भक्कम अशी तटबंदी बांधलेली आहे. ही जवळपास तीस फूट उंच आणि बारा फूट रुंद अशी भक्कम ही तटबंदी आहे.
स स आणि हा जो किल्ला आहे हा जवळपास पंचेचाळीस एकरांमध्ये बांधलेला आहे. तुम्ही विचार करू शकता किती मोठ्या परिसरात हा किल्ला आहे. आणि याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची ही जी तटबंदी आहे ही खूप भक्कम आहे. त्यामुळे शत्रूंपासनं हल्ल्याच्या वेळी हे एक खूप मजबूत कडी होती मी म्हणेल संरक्षणाची. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आल्यानंतर सिंधुदुर्गाचे प्रवेशद्वार किंवा एंट्रन्स कुठे आहे हे लक लवकर लक्षात येत नाही. त्यामुळे समोर आल्यानंतर तुम्हाला कळतं की इकडे एंट्रन्स आहे. त्यानंतर हा जो एंट्रन्स किंवा हा जो दरवाजा आहे हा खूप दीर्घकाळ टिकणारा आणि मजबूत असा दरवाजा आहे. हा उंबराच्या फळ्यापासून बनवलेला आहे आणि उंबरचं लाकूड खूप काळ टिकतं. त्यालाच सागाची सुद्धा जोड दिलेली आहे. त्याच्यानंतर हा दरवाजा इतका विचारपूर्वक बनवला आहे की यातून सुईसुद्धा आत जाऊ शकत नाही. त्यामुळे संरक्षणाच्या दृष्टीने किल्ल्याचा प्रवेशद्वारसुद्धा खूप महत्त्वाचा आहे इथे. त्यानंतर समोर तुम्ही बघू शकता हे जे मंदिर आहे हे आहे जरीमरी देवीचं मंदिर. आणि इथून आता किल्ल्या किल्ल्याची सुरुवात होते. हा किल्ला वायरी ग्रामपंचायतच्या अंडर येतो. त्यानंतर इकडे बरेच फूड स्टॉल आहे, त्यामुळे स्नॅक्स, कोल्ड्रिंक्स वगैरे तुम्हाला आत भेट भेटतं. बरेच गाईडसुद्धा इथे अवेलेबल असतात. तुम्ही जर ग्रुपने जात असाल तर हायर करू शकता. काहीतरी फाय हंड्रेड चार्जेस आहेत त्या गाईड्सचे. सो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच हायर करू शकता गाईड्स. समोर आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचे तिकीट काढावं लागतं, जे फक्त पाच रुपये आहे आणि हे ग्रामपंचायतकडून आकारलं जातं मेंटेनन्स चार्जेस म्हणून. आता समोर आल्यानंतर हे जे आहे हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे त्यांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधलेलं आहे. असं म्हणतात की हे फक्त एकच मंदिर आहे जिथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना विदाऊट बियर्ड किंवा विदाऊट दाढी बघतो. तसेच इतर कुठल्याही किल्ल्यांवर आपल्याला महाराजांची बैठी प्रतिमा बघायला मिळत नाही, ती या किल्ल्यावर बघायला मिळते. खूप छान हे मंदिर आहे. व्हाईट कलरचं भिंती आहेत आणि खाली ब्राऊन कलरमध्ये फ्लोअर आहे आणि खूप छान आकर्षक अशी ही मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान वाटलं आतमध्ये जाऊन. त्यानंतर तिथून समोर आल्यानंतर हे आहे महादेवाचं मंदिर आणि या महादेवाच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आतमध्ये एक भुयारी मार्ग आहे. शत्रूंपासून संरक्षणासाठी तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा भुयारी मार्ग समुद्रातून जातो आणि मालवणच्याच एका गावात बाहेर निघतो, ज्याचं नाव ओझर आहे. खूप आश्चर्यकारक वाटलं मला हा भुयारी मार्ग जो की समुद्रातून निघतो.
तुम्ही बघू शकता. आता सध्या हा भुयारी मार्ग बंद आहे, पण पूर्वीच्या काळी याचा वापर सुटकेसाठी केला जायचा. त्यानंतर समोर इथे बघू शकता तुम्ही महादेवाची छोटीशी पिंड आणि नंदी आहे. त्या काळचंच हे मंदिर आहे आणि अजूनही ते आहे त्याच परिस्थितीत आहे. सो खूप छान आहे. त्यानंतर या किल्ल्याबद्दलची आणखी एक महत्त्वाची किंवा महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे गोड्या पाण्यासाठी तीन विहिरी बांधल्या होत्या, ज्यांचे नाव दूध विहीर, दही विहीर आणि साखर विहीर असं आहे. हे पाणी चवीला गोड आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंवा आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे किल्ल्याच्या अवतीभोवती सगळं खारं पाणी आहे समुद्राचं आणि या विहिरींचं पाणी गोड आहे. हे खूप आश्चर्यकारक आहे. आणि पूर्वीच्या काळी या विहिरी बनवताना टेम्परेचर वगैरे या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन या विहिरी बनवल्या होत्या, जेणेकरून या पाण्याला बुरशी किंवा शैवाल वगैरे लागणार नाही, हा सगळा विचार केला होता विहिरी बांधताना. ग्रामपंचायततर्फे इथे सूचना लिहिलेल्या आहेत की आत विहिरींमध्ये जाताना कृपया चप्पल काढून आत जावे. तर हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. या पाणी पाण्याच्या विहिरी आहेत आणि मेन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या आहेत. सो तितकाच आदर आपण त्याबद्दल दाखवला पाहिजे आणि विदाऊट चप्पल वगैरेच तुम्ही आतमध्ये जा. तर आता आपण विहिरी बघून समोर आलो की हा जो रस्ता आहे हा जातो बुरुजांकडे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर एकूण बावन्न बुरुजे आहेत असं म्हणतात. पण मी कुठेतरी वाचलं होतं की ती संख्या बावन्न नाही, तो आकडा खरं तर कमी आहे, पण शत्रूंना गोंधळात पाडण्यासाठी ती संख्या बावन्न आहे असं भासवलं होतं. जे मध्येच काहीतरी जागा आहेत ज्या की बुरुजांसारखं दर्शवल्या जातात असं ऐकलं होतं मी. त्याची मला खरंच कन्फर्म आयडिया नाही, तुम्हाला असं माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या बुरुजांचा वापर शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी केला जायचा आणि या बुरुजांवर जाऊन जवळपास पंधरा मैलांचा प्रदेश आपल्याला इथून सहज दिसतो. ज्यावेळी इंग्रजांचे भारतावर राज्य होते त्यावेळी त्यांनी हा किल्ला ताब्यात घेऊन इथे बरंच प्रमाणात भिंती वगैरे उद्ध्वस्त केल्या होता. त्याच्यामुळे तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला बघायला भेटेल की बऱ्याच भिंती वगैरे पडलेल्या आहेत. पण मग बाकीचा जो किल्ला आहे मोस्ट ऑफ the part हा आहे तसाच आहे आणि खूप छान अवस्थेत आहे. आणि आपण सर्वांनीच जे लोक आपण आहोत भारतीय, हा आपल्या अमूल्य खजिन्याचा खजिनाच म्हणेल मी याला, तर ह्याचं आपण जपणूक व्यवस्थित केली पाहिजे, कारण खूप छान आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता व्ह्यू, सगळीकडून छान पाणी आहे, अथांग असं साम समुद्र आहे किंवा सागर आहे आणि त्यामध्ये हा किल्ला आहे. आणि त्याच्या अवतीभोवती ही तटबंदी आणि आत किल्ला आहे. अजूनही लोक इथे राहतात, वस्ती आहे लोकांची. आणि पूर्वीच्या काळीच छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास तीस ते चाळीस शौचालयाची निर्मिती इथे केली होती. किल्ल्याला असेच जवळपास पंचेचाळीस दगडी जिन्या आहेत, जिथून तुम्ही खाली उतरू शकता आणि चढू शकता. खूप छान वाटतं हे सगळं बघून, त्या काळचे जिने वगैरे. मला खूप छान वाटलं की पूर्वीच्या काळीसुद्धा काही सायन्स किंवा टेक्नॉलॉजी किंवा शिक्षण नसतानासुद्धा किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून सर्व गोष्टी बनवल्या होत्या. जसं की बुरुजे, त्यानंतर जिने, शौचालय, पाण्याच्या विहिरी, दरवाजे, यामागचं लॉजिक किती विचारपूर्वक किंवा लॉजिक लावून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, हे बघून खूप छान वाटलं. मला सिंधुदुर्ग किल्ला हा खूप आवडला, प्रचंड आवडला. तुम्हीसुद्धा एकदा नक्की जा, तुम्हालाही आवडेल. खूप मोठा आणि भव्य असा हा किल्ला आहे आणि इथल्या गोष्टी खरंच आश्चर्यकारक आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की जा. तर आता परत जायची वेळ होती आणि वापस जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला ज्या बोटने तुम्ही आलात त्याच बोटने वापस जावं लागतं. तुमच्या बोटचा एक नंबर असतो, तो तुम्ही लक्षात ठेवायचा असतो आणि तो तिकीटवर सुद्धा असतो, सो तो तुम्ही लक्षात ठेवायचा. आणि जे लोक तुम्हाला इथपर्यंत बोटीने घेऊन येतात ते सांगतात की तुम्हाला किती वेळात वापस यायचं आहे, सो तितका वेळ बघून तुम्ही वापस जायचं असतं. जवळपास दीड तास देतात ते तुम्हाला आणि त्यात तुमचं बघून होत नाही शक्यतो सगळं, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये तेवढं कवर करू शकले नाही. जेवढं कवर करता आलं केलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.